माझं नाव फुलाबाई किसन ढेकळे, गाव वाकरी. तर माझा जन्म 1936 साली झाला. तेव्हा काय होतं की आपला देश आपला नव्हता, ती इंग्रज होतं त्यावेळेस. इंग्रज मला कळत होतं, मी पाहिलं. माझ्या लोणंदच्या शेजारी माझ्या मावशीचं गाव होतं, तिकडं मला मावशी नेलं होतं. तर तिचं रस्त्या शेजारीच शेत होतं. त्या शेतात आम्ही गेलो, त्यांच्या गाड्या यायच्या, भियायची माणसं. ती माणसासनी जबरदस्ती करायचं, आणखीन मारायचं, जमिनी लिहून मागायचं, सर्व काय गावोगाव उठावली त्यांनी. आणि अशी कोणी कोणीकडे दोन दोन घरं गेली, जे जे त्याचे पाहुणे कोणीकडे असतील त्या पाहुण्यांच्या घरी तिकडं ती गेली. आणि गावं खेड, बोरी, अंदुरी, वाघोशी अशी गावं होती ना, त्या गावात ती आली होती. मी ती स्वतः पाहिली. त्यावेळेला मी 8-9 वर्षाची होते. त्याच्यानंतर माझं 9व्या वर्षी लग्न झालं आणि 9व्या वर्षी लग्न झाल्याच्यानंतर 47 साली ती इंग्रज आपला देश स्वतंत्र झाला म्हणायची. मला इतकं कळत नव्हतं, पण म्हणायची म्हणून मी सांगते. तेव्हा ते इंग्रज गेल्यानंतर असं 15 ऑगस्ट साजरा करायला लागले ना, मग ते आपलं घोषणा करायची की परबत फेऱ्या काढायची मास्तर लोक, बारके बारके पोरं. मग म्हणायची, काँग्रेसचा तिरंगी झेंडा, काळं लावेल गोऱ्या तोंडा, असं म्हणून घोषणा करायची. तेव्हा मी कळत होतं, पण इतकं ज्ञान नव्हतं की कशासाठी काय आहे ही कळतच नव्हतं. आणि मग ती सरकार हे इंग्रज गेलं त्यावेळेला कोण नेता नव्हता, म्हणजे एक महात्मा गांधी, जवाहरलाल नेहरू, पंडित नेहरू, आणखीन अशी माणसं, सुभाषबाबू आणि कापटन लक्ष्मीबाई का काय असं नाव एका बाईचं होतं.
ती ती एक होती, अशी माणसं होती. मग ती गेल्यावर काहीतरी गाणं मग म्हणायला लागली माणसं, ती पोरं अशी, ती काँग्रेस गेल्यावरनं, हे इंग्रज गेल्यावरनं म्हणायची की हमारा वास्ते मंदिर तुम्हारा जेल का है, हमारा वास्ते मंदिर तुम्हारा जेल का है, बनाया गांधी बाबानी एक बिल सुभाष बाबूनी, बनाया गांधी बाबानी एक बिल सुभाष बाबूनी, हमारा वास्ते मंदिर तुम्हारा जेल खाना, हमारा वास्ते मंदिर तुम्हारा जेल खाना है, हमारा वास्ते मंदिर तुम्हारा जेल खाना है, बनाया गांधी बाबानी एक बिल सुभाष बाबूनी, बनाया गांधी बाबानी एक बिल सुभाष बाबूनी, हमारा वास्ते मंदिर तुम्हारा जेल खाना.